आणि जानेवारीपासून ते मे महिन्यापर्यंत व सरासरी किती जणांना चावा घेतलेला आहे?
जानेवारीपासून तर मेपर्यंत आपल्या उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे 1496 रुग्णांना कुत्र्याच्या चाव्यासाठी इलाज केलेले आहे.
दर महिन्याला सरासरी किती रुग्ण येत असतील आपल्या?
सरासरी 150 ते 200पर्यंत सरासरी होऊ शकते.
येत असतात. तर म्हणजे भटक्या कुत्र्यांची संख्या जास्त असल्याने त्याचा हा आकडा वाढत आहे.
भटक्या कुत्र्यांच्या चावेमुळे आता सध्या रुग्णांची संख्या वाढलेली आहे मागच्या 5 महिन्याच्या आमच्या आकडेवारीनुसार. आणि भटके कुत्र्यांचं जे लक्ष असतं, त्यांचं जे शिकार असते, साधारणतः जे लोक असहाय्य असतात, उदाहरणार्थ छोटे बालक, वृद्ध, ते त्यांना एकदम सहजतेने कुत्रा त्यांना चावू शकतो आणि त्यांच्यावर हल्ला करू शकतो. त्याच्यामुळे त्यांना जास्त रिस्क आहे. तरी हे जनतेने या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्या.
आणि नागरिकांना काय आव्हान करणार?
तर भटक्या कुत्र्यांची आता चाव्यांची संख्या वाढल्यामुळे नागरिकांनी कुत्र्यांपासून एकदम सावध राहावे, कुत्र्यांपासून दूर राहावे. तसेच कुत्र्यांना ट्रिगर होतील किंवा कुत्रे प्रोवोक होतील अशा प्रकारचं कुठलंही वर्तणूक करू नये. आणि जर कधी कुत्रे जर चावा घेतला तर घरी कुठलेही उपचार न करता त्वरित जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णाला दाखवायचं आहे आणि त्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे कुत्र्याच्या लसी किंवा मग कुत्र्याचं ARS नावाचं पुढचं औषध हे घ्यायचं आहे.